श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी Dr.Shilpa Kulkarni तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 2 August. आजचे बोधवचन. ज्याचा आनंद टिकेल त्याला नित्य दिवाळी आहे. श्रीराम. तमसो मा ज्योतिर्गमय अशी आर्यांची प्रार्थना आहे. तेजाचा तिमिरावर विजय म्हणजे दिवाळी. तेजोगोल सूर्याला दिवाळी माहीतच नाही, पण त्याच्या अनुपस्थितीत अंधाराचे राज्य निर्माण होते. त्यात अमावस्येच्या गडद काळोखावर मात करण्याचा प्रयत्न म्हणजे दिवाळी. पणतीमधल्या वातीवरचा प्रकाशाचा ठिपका काळोखाला आव्हान देतो आणि स्वतःभोवतीचा परिसर उजळून टाकतो. त्या ठिपक्याची ती तेजस्वी मुद्रा काळोखात मोठी आश्वासक वाटते आणि प्रतिकूलतेवर विजय मिळवण्यासाठी प्रेरणादायी ठरते. काळोखात लुकलुकणारा तो तेजाचा ठिपका सूर्योदयानंतर आपलं अस्तित्व स्वयंभू सूर्यप्रकाशात विलीन करतो. आनंद असाच स्वयंभू आहे. आनंद भगवंताचे अंग आहे. भगवंताप्रमाणेच तो सर्वव्यापी आणि आपल्या अंतर्यामी सुद्धा आहे. मी स्वतः आनंदरूप आहे याचा मला विसर पडला आहे. कस्तुरी मृगाच्या बेंबीतच कस्तुरी सुगंध आहे आणि त्याच्या शोधात अज्ञानाने तो रानोमाळ भटकून कष्टी होत आहे. सुगंधाचे ज्ञान झाले की मृगाचे कष्ट थांबतील, तसे नित्य आनंदाच्या ज्ञानाने आपली नित्य दिवाळीच साजरी होईल. नामस्मरणाने भगवंताच्या आनंदाचे स्मरण होईल, पण अज्ञान जाण्यासाठी आपले हृदय निर्मळ हवे.
दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, अहंकार या असुरांचा संहार करून अहिंसा, सत्य, अक्रोध, अभय इत्यादी दैवी गुणांची प्रतिष्ठापना हृदयात करायला हवी. रामकृष्ण परमहंस एकांतात आत्मचिंतन करायचे. त्यावेळी त्यांच्या अंतःचक्षुपुढे एक दृश्य त्यांना दिसत असे. त्यांच्या हृदयातून एक काळी व एक पांढरी बाहुली बाहेर येत असे. त्यांचा संघर्ष होऊन काळी बाहुली मरत असे, पांढरी बाहुली हृदयात जात असे. अशा अनेक दुष्ट प्रवृत्तींच्या बाहुल्या मेल्या आणि सत्प्रवृत्तींच्या बाहुल्यांचे राज्य हृदयात अवतीर्ण झाले आणि ते कालीमातेचे नित्य निवासस्थानच झाले. त्यांच्या आनंदाची न संपणारी दिवाळीच सुरू झाली. निर्मळ अंतःकरणच निखळ आनंदाचे उगमस्थान आहे. हा आनंदाचा निर्झर सतत झुळझुळ वाहणाराच आहे. भगवान श्रीकृष्णाने क्रूर आणि दुष्ट प्रवृत्तीच्या नरकासुराचा वध केला आणि अमावस्येची रात्रही उजळून निघाली ती पहिली दिवाळी. असत प्रवृत्तीवर सत्प्रवृत्तीचा जय म्हणजे आनंदाची दिवाळी. 60,000 स्त्रियांची बंदिवासातून मुक्ती म्हणजे दिवाळी. अशा स्त्रियांना समाज स्वीकारणार की नाही याचे उत्तरही भगवंतानेच दिले. त्यानेच स्वीकार करून सोन्याच्या द्वारकेतच त्यांना आपल्याबरोबर स्थान दिले. स्त्रीमुक्ती म्हणजे दिवाळी. भगवंताच्या विजयाचे स्वागत लक्ष्मी करणारच, म्हणून लक्ष्मीपूजन. न्यायमार्गाने येते ती लक्ष्मी. भ्रष्ट व अन्याय मार्गाने पैसा येतो त्याचे ओंगळ प्रदर्शन म्हणजे लक्ष्मीपूजन नव्हे. अशा निर्मळ लक्ष्मीच्या आगमनाने पती पत्नींचा संसार सुखाचा होतो. त्यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणजे प्रतिपदा, नव्या मंगल वर्षाचा प्रारंभ. नंतर कुटुंबातील अपत्यांचे, बंधू भगिनींचे प्रेम म्हणजे भाऊबीज. अशी ही दिवाळी.
असुरांवरच्या विजयाचे प्रतीक, स्त्रीमुक्तीचे प्रतीक, धर्माधिष्ठित लक्ष्मीचे प्रतीक, कौटुंबिक सलोख्याचे प्रतीक. या सद्विचाराप्रमाणे सदाचार घडला तर हृदयात आनंद टिकेल आणि नित्याचीच दिवाळी होईल. सोनचाफ्याला सुकेपर्यंत फक्त सुगंधच माहीत आहे. भोवतीचे वातावरण तो सुगंधित करतो. आपले हृदय निर्मळ आनंदाने भरले असेल तर संबंधितांना आपण आनंदच वाटू आणि सगळेजण आनंदाची दिवाळी साजरी करू. आनंदाचे दीप उजळून दुःखाचा तिमीर उधळून लावू. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.